नमस्कार मंडळी, अलिबाबा आणि चाळीस चोर ही कथा तुम्ही ऐकली असेल. होय, अलिबाबा आणि त्याच्या त्याला लुटण्यासाठी आलेले चाळीस चोर, आणि या चाळीस चोराच्या मालावर डल्ला मारून अलिबाबा गड्डर झाला होता आणि त्याच्या भावाला कासिमला वाटायचं की आपणही हे पैसे कमवावे आणि तो खुलजा सिमसिम म्हणून जायचा. जाऊ द्या, मी तुम्हाला कुठे कथा सांगत बोलतोय. मी तुम्हाला अलिबाबाने लुटलेल्या चाळीस पोरांची कथा सांगणार आहे. सात कोटीची लूट आहे. महाराष्ट्राच्या कृषी विभागामध्ये कशा स्वरूपाचा सावळा गोंधळ चाललाय आणि कशा स्वरूपाची लूट चालली आहे हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. हे तुम्हाला नाही दाखवायचं, मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दाखवायचं आहे आणि त्यांना हे सांगायचं आहे की तुमच्या सरकारच्या काळात काय होतंय बघा. याआधी तुम्ही जेव्हा उपमुख्यमंत्री म्हणून काम करत होतात तेव्हा सुद्धा काय झालंय हे बघा. चाळीस पोरांना लुटल्या गेलंय, चाळीस, आणि थोडं थोडं नाही, प्रत्येकी सतरा लाख. याचे सगळे सबळ पुरावे माझ्याकडे आहेत. काही जणांची रक्कम पन्नास पन्नास हजारांनी परत केली गेलेली आहे, ती फोन पे वरून परत केली आहे, अकाउंटवर दिली गेली आहे. हे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. व्हिडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ऑडिओ रेकॉर्डिंग आहे, कॉल रेकॉर्डिंग जे मी मांडू शकतो. मी यासाठी आत्ता मांडत नाहीये की हे करणाऱ्या माणसांनी त्या चाळीस पोरांचे प्रत्येकी सतरा लाख रुपये घेतलेले आहेत, ते परत करणं आधी आवश्यक आहे. कारण कारवाई होत राहील, सरकारी नोकरी लागेल या आशेने पैसे दिल्याशिवाय लागत नाही हे कळल्यामुळे ज्या पोरांनी आपल्या बापाचं सर्वस्व विकून, घर, शेती, वाडी असल्या काही गोष्टी विकून, आईचे दागिने विकून या हरामखोर अधिकाऱ्याचे पैसे दिले आहेत, पैसे दिले आहेत त्या अधिकाऱ्याला, या माणसाला त्यांचे पैसे आधी परत करावे लागतील. आणि त्यांनी परत नाही केले ना तर काय काय होऊ शकतं याचा अंदाज त्यांना नसावा. काय काय होऊ शकतं म्हणजे या चाळीस पोरांपैकी कोणी जीव देऊ शकतं, या चाळीस पोरांपैकी कोणी मंत्रालयासमोर आत्मदहन करू शकतं, आत्ता जे राज्याचे कृषी विभागाचे प्रमुख अधिकारी आहेत ना, ते लातूरला बहुतेक कलेक्टर म्हणून पण होते आणि या खेळाची सुरुवात होते लातूरपासूनच. या कृषी विभागाच्या जिल्हा स्तरावरच्या प्रमुख अधिकाऱ्याच्या एका मोबाईलमध्ये तीन तीन सिम कार्ड आहेत. म्हणजे काही लोकांचे मोबाईल सिंगल सिमचे असतात, काही लोकांचे मोबाईल डबल सिमचे असतात, काही लोकांचे मोबाईल ट्रिपल सिमचे असतात. म्हणजे याच्या तीन बायका आहेत, त्यातली एक लातूरची आणि लातूरची बायको काही लोकांना याच्याकडं आणत होती. कशासाठी? तर कृषी सहाय्यक पदाची भरती निघालेली आहे आणि या भरतीत तुम्हाला कृषी सहाय्यक व्हायचं असेल तर माझ्या तथाकथित नवऱ्याला पैसे द्या. मग या लोकांचा तोटा करणाऱ्या आणि त्यांच्या मायबापाच्या कमाईवर वार करणाऱ्या या अधिकाऱ्याच्याकडे गेल्यावर तो पाच मिनिटात तुमचं काम करू असं सांगायचा. आणि मंगरुळपीर मधल्या म्हणजे वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळपीर मधल्या लोकांना फसविण्यात प्रवीण असलेल्या एका माणसाकडे पाठवलं जायचं. महा फसविण्यात प्रवीण असलेला माणूस त्या लोकांच्याकडून पैसे घ्यायचा. पैसे किती? कृषी सहाय्यकाची एक जागा सतरा लाख रुपये. मागच्या वर्षी सोळा जानेवारीला याची परीक्षा होती आणि याच महिन्यात सगळं कलेक्शन करण्यात आलं. बहुतेक लोक वाशिम जिल्ह्यातले आहेत, काही लातूर जिल्ह्यातले आहेत, तर काही त्याच विदर्भाच्या परिसरातले आहेत. चाळीस मुलं मुली आहेत. आता खरी कहाणी याच्या पुढे आहे अजून. जेव्हा या पोरांचे पैसे घेण्यात आले तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की आता तुमची लेखी परीक्षा किती झा कशी झाली आहे, त्याला मार्क किती मिळालेत हे तुम्हाला दाखवलं जाईल आणि तिथेच तुम्हाला मार्क वाढवले जातील. मग या चाळीस पोरांना एकत्रित करण्यात आलं आणि एकत्रित करून वेगवेगळ्या गाड्या बदलत, एक बसच केली यांच्यासाठी चाळीस पोरांसाठी, आणि वेगवेगळ्या गाड्या बदलत म्हणजे काही पोरं अं, लातूरहून मंगरुळपीरला, मंगरुळपीरची तिथूनच असं करून एक गाडी, मग त्या गाडीतून पुढच्या गाडीत, त्या गाडीतून पुढच्या गाडीत, आणि Nagpur गेल्यावर एक मोठी गाडी करून Nagpur एका इमारतीत यांना नेण्यात आलं.
तिथे एका डिजिटल बोर्डावरती एकेकाचे नंबर इंटर करायचे, परीक्षा क्रमांक त्याचा, आणि त्याची उत्तरपत्रिका समोर दिसायची त्यांना दिलेली, त्यावर त्यांचे मार्क दिसायचे. आणि हा अधिकारी सांगायचा, वार करणारा, तोटा करणारा, तोटा करणारा, वार करणारा, हा अधिकारी सांगायचा की एवढ्या मार्कावर तुम्हाला लागणं शक्य नाही, तुम्ही जे सतरा लाख मला दिलेले आहेत त्या सतरा लाखात आपण तुमचे मार्क वाढवणार आहोत. हा कधी केलं गेलं? सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ला परीक्षा होते, सव्वीस जानेवारीला यांना बोलावलं जातं आणि सत्तावीस तारखेला Nagpur मध्ये एकत्रित करून दोन हजार चोवीसच्या सत्तावीस जानेवारीला Nagpur मध्ये एकत्रित करून त्यांचे मार्क वाढवले आहेत असं सांगितलं जातं. जातं म्हणजे कुठल्या सरकारी यंत्रणेच्या सगळ्या ॲक्सेसना घेऊन त्यांच्या नंबर्स करवी मार्क दाखवले जातात आणि तिथेच त्या याच्यावरती ऑनलाईन ते काढून त्या शीटवरती मार्क वाढवून ती अपलोड केली असं दाखवून त्यांना सांगितलं जातं की तुमचे मार्क वाढलेले आहेत, आता जेव्हा लिस्ट लागेल तेव्हा लिस्टमध्ये तुमचं तुमची ऑर्डर पक्की. जानेवारी महिना संपलेला असल्यामुळं फेब्रुवारी मार्चमध्येच त्या कृषी सहाय्यक पदाची यादी लागून जाते आणि या चाळीसच्या चाळीस पोरांचा नंबर त्यामध्ये लागत नाही, एकालाही नोकरी मिळत नाही. यादी बघितल्यावर सगळी पोरं भांबावतात आणि ह्या फसविण्यात प्रवीण असलेल्या मंगरुळ पीरच्या माणसाला फोन केला जातो आणि त्याला म्हटलं जातं की अरे नाव तर लागलंच नाही, नाही आपण बघूया बघूया म्हणत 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 मार्च काढला, एप्रिल काढला, मे काढलं, असं करत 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 आता मे दोन हजार पंचवीस संपलाय. एक वर्ष झालं या पोरांना ना नोकरीच्या ऑर्डर मिळतायत ना यांना त्यांचे पैसे परत मिळतायत. ज्यांच्याकडं व्हिडिओचे पुरावे आहेत, ज्यांच्याकडं फोनपे गुगल पेचे पुरावे आहेत, त्या सगळ्यांना थोडे थोडे पैसे म्हणजे सतरा लाख घेतले, कधी एक लाख कधी दोन लाख असं करून काही पैसे काही लोकांनाच वापस केले जात आहेत आणि काहींची अवस्था तर यापेक्षा बिकट आहे. कर्ज काढलंय, टक्केवारीने काढलेत आणि या बाबाला पैसे नेऊन दिले. हा जो तोटा करणारा वार आहे ना, हा आता असं म्हणतात की चंद्रपूरमध्ये जंगलात वाघासारखा मोकाटपणे वावरतोय, फोन घेत नाही, काही करत नाही. अशा वेळी राज्यकर्त्यांचं कर्तव्य बनतं की या चंद्रपुरात वावरणाऱ्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्याला तात्काळ व्यसन घालून तुरुंगाच्या आत टाकणं आवश्यक आहे आणि त्याही पेक्षा या पोरांची पैसे देणं आवश्यक आहे. ते नाही झालं तर या सगळ्या गोष्टी उघड करून सरकारी यंत्रणेच्या अब्रूची लक्तरच वेशीवर टांगली जातील. नमस्कार.